घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनामध्ये भरणारे तीन इसमांना जेरबंद करून त्यांच्या कब्जातून त्रेसष्ट सिलेंडर, तीन वजन काटे व तीन मशीन असा एकूण दोन लाख अकरा हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनांमध्ये भरणारे इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार असे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे यांना गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की पाटील गॅरेजच्या मागे भारती मठाजवळ पत्र्याच्या शेडमध्ये नाशिक रोड नाशिक येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनामध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी भरीत आहे, अशी बातमी मिळाल्यावरून त्यांनी सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट दोन यांना सांगितली असता त्यांनी बातमीची खात्री करून कारवाई करण्याकामी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांचं पथक नेमलं. त्यानुसार नमूद पथकाने मिळालेल्या बातमीच्या आधारे पाटील गॅरेजच्या मागे जियाउद्दीन डेपो भारती मठाजवळ पत्राचे शेड नाशिक रोड नाशिक येथे दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी सापळा लावून छापा करून कारवाई केली. तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी सापळा लावून छापा कारवाई केली असता इसम नामे शिवा दिनेश लोणारे वय वीस वर्ष, राहणार राजवाडा मालधक्का रोड नाशिक रोड, शाकीर मोहम्मद शहा वय पंचवीस वर्ष, राहणार सुंदरनगर झोपडपट्टी गल्ली नंबर दोन देवळाली गाव नाशिक रोड व नवाज अहमद शहा वय एकवीस वर्ष, राहणार सुंदरनगर झोपडपट्टी गल्ली नंबर दोन देवळाली गाव नाशिक रोड हे भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विना परवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनामध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी भरताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून त्रेसष्ट मोठे छोटे असे गॅस सिलेंडर, तीन मोटर, तीन वजन काटे व रोख रक्कम असा मिळून दोन लाख अकरा हजार सातशे रुपयांचा माल कब्जात बाळगून मिळून आल्याने जप्त हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस हवालदार वाहक प्रकाश बोडके यांनी नमूद तीन आरोपींविरोधात सरकारतर्फे नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे तक्रार देऊन भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्त्याऐंशी, एकोणीसशे पंचावन्नचा जीवनावश्यक वस्तू कायदा कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार सुनील खैरनार, प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे.